नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव आता प्रश्न विचारू लागले की पीक विमा दुसरा टप्पा जो जमा होणार होता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, तर तो दुसरा टप्पा केव्हा जमा होणार आहे? कारण पहिल्या टप्प्यामध्ये जे नऊशे एकवीस कोटी रुपयांचं वितरण केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, तर हे बरेच शेतकरी बांधव त्यापासून वंचित राहिलेले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना आता आशा लागलेली आहे ती म्हणजे पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याची. कारण दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधव जे उर्वरित शेतकरी बांधव आहेत त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव आता प्रतीक्षा करू लागलेले आहे ती म्हणजे पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याची. मित्रांनो, आता हा पीक विम्याचा दुसरा टप्पा केव्हा वितरित होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी वितरित होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ यासाठी पात्र असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर अकरा ऑगस्ट रोजी जे काही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा वितरण करण्यात आलं, तर यामध्ये नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे आणि सात हजार पाचशे कोटी रुपयांचा जो पीक विमा वितरण बाकी आहे तर ते दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. हा टप्पा नक्की केव्हा वितरित होणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी होणार आहे हे सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये म्हणजे पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे, जो सात हजार पाचशे कोटी रुपयांचा आहे, तर तो नक्की सातारा, सांगली, अहिल्यानगर, पुणे, धुळे, नाशिक, सोलापूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, त्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, यवतमाळ, हिंगो हिंगोली, जालना, परभणी आणि बीड. म्हणजे एकंदरीत विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि पूर्व विदर्भ असेल, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये हा पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर आहे किंवा चौतीस जिल्हे दुसऱ्या टप्प्यासाठी मंजूर आहेत. परंतु आता प्रत्येक जिल्ह्यामधील किती महसूल मंडळे पात्र आहेत दुसऱ्या टप्प्यासाठी हेही आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून जो पीक विमा वितरण अकरा ऑगस्ट रोजी झालेला आहे, यामध्ये अनेक शेतकरी बांधव यापासून वंचित राहिलेले आहेत. कारण आपल्याला नेहमीच कमेंट्स येत आहे की आम्हाला पीक विमा मिळाला नाही, आमच्या खात्यामध्ये पीक विम्याचा एक रुपयाही जमा झालेला नाही. तर ज्या शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालेलं नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता दुसरा पीक विम्याचा जो दुसरा टप्पा आहे, जो की सात हजार पाचशे कोटी रुपयांचा बाकी आहे, तर त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ पात्र आहे हे जाणून घ्या, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील महसूल मंडळ तुमचं महसूल मंडळ पात्र आहे की नाही हे तुमच्या लक्षात येऊन जाईल.
शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वात अगोदर पूर्व विदर्भाचा विचार करूया. पूर्व विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, सोलापूर, नाशिक, धुळे, पुणे, अहिल्यानगर, त्यानंतर सातारा आणि सांगली या संपूर्ण जिल्ह्यांमधील संपूर्ण महसूल मंडळे हे पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत आणि येत्या एक ते दोन दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान असतील किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून मिळ मिळालेली आहे. त्यानंतर विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील अमरावती जिल्ह्याचा विचार केला शेतकरी मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद ते ब्याण्णव महसूल मंडळे अशी आहेत की ती pik vima दोन हजार बावीस ते pik vima दोन हजार चोवीसच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत आणि या अमरावती जिल्ह्यातील नव्वद ते ब्याण्णव महसूल मंडळांमध्ये येत्या एक ते दोन दिवसांमध्ये उर्वरित पीक विमा जो की सात हजार पाचशे कोटी रुपयांचा उर्वरित पीक विमा बाकी आहे तर त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्ह्याचा विचार केला तर पूर्व विदर्भातील अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न ते त्र्याण्णव सॉरी बावन्न ते त्रेपन्न महसूल मंडळ हे pik vima दोन हजार बावीस ते pik vima दोन हजार चोवीसच्या उर्वरित दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर दुसऱ्या टप्प्याचा पीक विमा हा जमा केला जाईल. त्यानंतर मित्रांनो, वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्येही एकूण तीस पेक्षाही जास्त महसूल मंडळे हे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या उर्वरित पीक विम्यासाठी जो की सात हजार पाचशे कोटी रुपयांचा पीक विमा आहे त्यासाठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर हा पीक विमा जमा केला जाईल. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्येही एक्क्याऐंशी महसूल मंडळे जवळपास पात्र आहेत. ऐंशी ते एक्क्याऐंशी महसूल मंडळे हे पात्र आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा नव्वद महसूल मंडळ हे प pik vima दोन हजार बावीस ते pik vima दोन हजार चोवीस पर्यंतचा उर्वरित जो सात हजार पाचशे कोटी रुपयांचा पीक विमा बाकी आहे त्या पीक विम्यासाठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. मित्रांनो, आता विषय राहिला मराठवाड्याचा, तर मराठवाड्यातील आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्याचा विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळे हे खरीप pik vima दोन हजार बावीस ते pik vima दोन हजार चोवीस पर्यंतचा जो दुसरा टप्पा बाकी आहे पाच हजार सात सॉरी सात हजार पाचशे कोटी रुपयांचा त्यासाठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. त्यानंतर मराठवाड्यातील दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळ हे खरीप pik vima दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या उर्वरित दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहे. त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर मित्रांनो, मराठवाड्यातील सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये बावन्न महसूल मंडळे पात्र आहे. त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल.
त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तीस महसूल मंडळ हे खरीप पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या उर्वरित दुसऱ्या टप्प्यासाठी पात्र आहेत. त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर मित्रांनो नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण त्र्याण्णव महसूल मंडळ हे खरीप पीक विमा दोन हजार बावीस ते चोवीस पर्यंतसाठी पात्र आहेत. त्यांच्याही खात्यावर लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळ हे पात्र आहेत आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळांना पिक विमा दोन हजार बावीस ते पिक विमा दोन हजार चोवीस जो उर्वरित दुसरा टप्पा आहे जो की सात हजार पाचशे कोटी रुपयांचा आहे, त्यामध्ये त्यांच्या खात्या त्या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अठ्याहत्तर महसूल मंडळांमध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. त्यानंतर आता धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण शेहेचाळीस महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार बावीस ते पीक विमा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे याचा दुसरा टप्पा वितरण बाकी आहे सात हजार पाचशे कोटी रुपयांचं, तर त्यामध्ये पात्र आहेत आणि लवकरात लवकर त्यांच्याही खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल. आता मित्रांनो मराठवाड्यातील शेवटचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्याचा आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण साठ महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार बावीस ते पीक विमा दोन हजार चोवीस पर्यंतच्या उर्वरित सात हजार पाचशे कोटी रुपयांचा जो पीक विमा बाकी आहे तर त्या पीक विम्यासाठी पात्र आहे, त्यांच्याही खात्यावरती लवकरात लवकर रक्कम जमा केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जवळपास बत्तीस जिल्ह्यांमध्ये <clears throat> बत्तीस ते चौतीस जिल्ह्यांमध्ये पिक विमा दोन हजार बावीस ते पिक विमा दोन हजार म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून पीक विमा मंजूर करण्यात आला. त्याचा पहिला टप्पा वितरण झालेला आहे, दुसऱ्या टप्प्याचं वितरण बाकी आहे, तेही लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केलं जाईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो व्हिडिओ आवश्यक वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.